नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर बघा, सकाळी सकाळी मस्त व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आमच्या घराच्या समोरचं वातावरण बघा किती मस्त दिसतंय. आणि सकाळचे सात वाजलेले होते तरी उजेड पडलेलं नव्हतं, असं लालसर मस्त दिसत होतं. तर त्याच्यानंतर मी आली घरात, म्हणजे किचनमध्ये. किचनमध्येच दिवसाची सुरुवात होते रोज. आणि हे वेळ होतं दुपारचं. सक सकाळी सगळं आवरून घेतलेलं होतं मी आणि त्याच्यानंतर लिंबू आणलेले होते, बरेच होते फ्रीजमध्ये. खरं तर मी फ्रीजच स्वच्छ करायला घेतलेलं होतं, तर त्याच्यामध्ये मला लिंबू सापडले. तर म्हटलं हे फेकण्यापेक्षा त्याचं काहीतरी करते मी. आणि पितळी भांडे मी आधी स्वच्छ करून घेतलेले होते, फक्त दिवा जास्त काळा झालेला होता, कारण ज्योत पेटते ना त्याच्यामुळे ते सगळं काळपट झालेलं होतं. तर म्हटलं एकदा परत त्यांना धुवून घेते आणि सगळे स्वच्छ करून ठेवते. तर इथे मी एका पातेलीमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालते आणि लिंबाचं जे रस काढलेलं होतं, सगळे लिंबू ते मी पिळून घेतलेले होते, रस काढून घेतलेला होता, तोच रस मी या कढईमध्ये घालते. आणि लिंबूच्या फोडीसुद्धा मी फेकलेल्या नाही आहेत, त्या पण कामात येतील. तर बघा किती फरक जाणवतो, हे धुतलेले भांडेसुद्धा अजून नवेचे नवे होत आहेत. तर अशा प्रकारे मी सगळे भांडे काढून घेते त्याच्यामध्ये आणि सगळे स्वच्छ धुवून ठेवून देते. आणि जी जो दिवा काळपट झालेला होता तो वेगळ्या पातेल्यामध्ये घालते, कारण तो तेलकटही होता आणि जास्त काळा होता, त्याच्यामुळे मग त्याची घाण दुसऱ्या भांड्याला लागेल, त्याच्यासाठी वेगळं करते. आणि हे पकड उलटणं आहे पितळी, ते पण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. एका साईडने घालते आधी, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कसं मावत नाही त्याच्यामुळे दुसरी साईडने नंतर टाकेल मी आणि ते पण मस्त स्वच्छ होतील. तर हे तांबे पण खूप जुने आहेत आमचे आणि ते पण सगळे स्वच्छ करून घेते. थोडे थोडे पाण्यामध्ये भिजवून आणि विमबारने घासून ते ड्राय करेल आणि त्याच्यानंतर अजून दुसरे भांडे जे आहेत ते सगळे मग तसेच करेल मी, कढईमध्ये पाण्यामध्ये बुडवून आणि सगळे स्वच्छ करून घेणार आहे. तर तांब्यासुद्धा खूप मस्त झालेला आहे आणि ही मोठी कळशी आहे, छोटीच आहे पण तांब्यापेक्षा थोडी मोठी आहे, तर तीसुद्धा मस्त मिक्स करून घेते पाण्यामध्ये. आणि कळशीमध्ये कसं हात जात नाही, आपण घासतो वरच्यावर घासतो पण मध्ये तसंच काळं राहतं. तर या पाण्यामुळे ना कळशीच्या आतमध्ये सुद्धा जसंच तसं नवीन झालेलं आहे. तर हे खूप सोपं पडतं. आणि हा साचा बघा, तर असे साचे कोणीच वापरत नाही कुरडईचं शेवचं, तर माझ्याकडे आहे, जुना आहे माझा पण खूप वर्षापूर्वीचा आहे.
तर तोच मी घेतलेला आहे. तो कधीचा असाच पडलेला होता, तर म्हटलं त्याला पण धुवून बघते. तो काही एवढा उजळला नाही, कारण त्याचं कलरच खूप काळपट झालेला आहे. तर पितांबरीने घासेल तेव्हा जरा नवीन होईल तो. तर ते पाण्यातून काढून घेतलं आणि बेसिंगमध्ये विम बारने मस्त घासून घेते, म्हणजे काळे डाग पडणार नाही त्याच्यावर आणि पाण्याचे डागसुद्धा पडणार नाही. त्याच्यासाठी मग सगळे स्वच्छ करून घेतले होते. लिंबू म्हटलं फेकण्यापेक्षा मग ते आता मग ते फेकायचेच होते, तर म्हटलं चला पितळी भांडे एकदा घासून घेते आणि एकदा परत ठेवून देते. आधी घासलेलेच होते, पण म्हटलं चला लिंबू होते त्याच्यामुळे मग मी काही फेकले नाही ते. आणि सगळे पितळी भांडे जे होते माझ्याकडचे ते छोटे मोठे सगळे काढून घेतलेले होते साफ करायला. तर बघा इथे सगळे मी घासून घेते. हे तांब्या आणि उलटणं आणि पकड जे होतं ते बाकीचं मी आधीच करून घेतलं. आणि याच्यानंतर मग जे मोठे भांडे आहेत ते पातेले वगैरे कढई ते सगळं धुवून घेणार. तर ही जाळी बघा बेसिंगमध्ये ठेवायची आहे, त्याच्यावरच आता हे भांडे धुवून ठेवते. तांब्या जे आहेत पितळी ते धुवून ठेवते, म्हणजे ते व्यवस्थित नितरून जातील, पाणी पडेल त्याचं खालचं आणि मग दुसरे भांडे घेईल धुवायला. तर काम कितीही काढलं तरी अजिबात काम संपत नाही. इथे आल्यापासून तर अजिबात मला वेळच मिळत नाही, व्हिडिओचा जास्त गॅप पडतो. आणि बघा हे पाचच तांबे आहेत, मला अजून एक घ्यायचा आहे, पण याच्यामधला आहे ना एक तांब्या जो आहे तो तळलेला आहे, म्हणजे फुटून गेला. तर काही ठिकाणी पातळ असतात, काही ठिकाणी जाड असतात, त्याच्यामुळे जो जॉईंट भाग असतो तिथे तडा गेलेला आहे त्याला, तर तो बदलायचा आहे मला. आणि त्या तसाच मी दुसरा घेऊन येईल आणि मग जोडी होऊन जाईल, सहाचा सेट होऊन जाईल. तर हा तांब्या पण बघा किती स्वच्छ झालेले आहेत. तर इकडे मग चटईवर त्यांना पालथं करून देते, म्हणजे मस्त पुसून मी ठेवते, कारण पाण्याचे डाग लगेच पडतात पितळी भांड्यावर. तर कळशी बघू शकता मध्ये किती स्वच्छ झालेली आहे, तर मस्त दिसत आहे भांडे. तर आता सगळे मोठे भांडे जे होते ते पण धुवून घेतलेले आहेत मी आणि आता सगळे ड्राय करून घेते, कोरड्या कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. तर आता तेच काम चालू होतं माझं. किती दिवस झाले आवरत होती, किचनचं काही संपतच नाही, इतके भांडे होते. तर आता कमीच काढायचे, हे पण आता मी सध्या काही वरती काढणार नाही आहे, कारण की खूप धूळ बसते लगेचच. आणि ते सगळे बॉक्समध्येच मी पॅक करून ठेवणार आहे. फक्त मला कढई लागणार आहे लोणी काढण्यासाठी, म्हणजे तूप करण्यासाठी लागणार आहे एक कढई, ती मी काढणार आहे. तर हे बघा हे सगळे भांडे मी स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तर आता हे सगळे मी बॉक्समध्ये ठेवून देते आता.
हे बाकीचे जे पितळी भांडे आहेत ते माझे जुने आहेत, काही मी घेतलेले होते. आणि हे तांबे दिसत असतील तुम्हाला, हे जुने स्वयंपाक करते त्याच्यामध्ये मी कढईमध्ये त्याचा वापर होतो, पण पातेल्याचा एवढा वापर होत नाही. छोटी जी पितळी पातेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा तूप बनवत असते मी, त्याच्यामध्येही मस्त होतं. पण काही वेळेस ना जास्त असतात ना, त्याच्यामुळे मग ती थोडी छोटी पडते. आणि इकडे घेतलेला आहे मी आता आवरायला, तर आवरून घेते आणि मग बाकीचं काम करते, कारण मला तूपसुद्धा म्हणजे लोणी बनवायचे आहे, तूप करायचं आहे, तर तेच मी आता करणार आहे. आता हे भांडे आहेत ते आवरून घेते. हे पूजेचं ताट आहे, माझ्याकडे पूजेचं ताट एकच आहे. कढई ज्या आहेत त्यासुद्धा मी कलई करून घेतलेल्या होत्या, त्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोड्याशा काळपट पडल्या. कलई जी आहे ती काळपट पडली आणि पातेल्याचं वापरण्यात नाही आहे, त्याच्यामुळे मग ते जसंच तसं दिसतं. तर त्याच्यामध्ये हे जेवढे तांबे मावतील ते तांबे ठेवून देते आणि वरून मग अशी ठेवते, म्हणजे बॉक्समध्ये बरेच भांडे मावून जातील. तर हा साचा खूप जुना आहे आणि म्हणून सांभाळून ठेवलेला आहे. तर आता सगळे स्टीलचेच वापरतात, मी सुद्धा घेतलेला आहे, तो पण ठेवून देते. आता मी घेतलेला आहे तूप करायला. तर बघा इथे मोठ्या साईजचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जी लोणी साचवलेली होती ती सगळी त्याच्यामध्ये काढून घेते आणि पाणी टाकून ते सुद्धा व्यवस्थित धुवून घेते. हे झाकलेली प्लेट होती, तर लोणी कधीही ना फ्रीजमध्ये झाकूनच ठेवायची, नाहीतर मग कसं आपण भरपूर गोष्टी ठेवतो त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये, तर त्याचा वास जातो. लसूण, अद्रक, मिरची आणि उरलेले जेवण ते सुद्धा ठेवत असतो. तर काही गोष्टींचे म्हणजे लसूण अद्रकचा वास खूप येतो, त्याच्यामुळे मग झाकूनच ठेवते मी तरी. तर मस्त त्याच्यामध्ये आता पाणी घालते. तर बघा पाण्याची क्वांटिटी अशी ठेवलेली आहे मी. जास्त पाणी घेतलं ना तर मग व्यवस्थित लोणी होते, जास्त बेरी निघत नाही. आणि आपण जेव्हा लोणी कडवतो तेव्हा जो जळालेला भाग असतो तो जास्त निघत नाही जास्त पाणी घेतल्यावर. मिक्सरमध्ये काढलं ना तर मिक्सर खूप खराब होतो. तर हे हँड मिक्सर आहे, त्याच्यानेच मी काढत असते, त्याच्याने मला सोपं पडतं आणि वेळ पण जास्त लागत नाही. मिक्सरमध्ये माझ्याने होतच नाही, माझ्याकडून म्हणजे एकदम असं पातळ होतं, होतच नाही. मी एक दोन वेळा ट्राय केलेलं होतं, हे हँड मिक्सर नव्हतं माझ्याकडे तेव्हा, आणि मी आधी तूप करायचीच नाही, मग माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे, तर मी घेतलं. त्याच्यानंतर मग लोणी काढायला लागली. तर आठ दहा दिवसातच करायला होते व्यवस्थित. आता थंडीचेच दिवस चालू होते ना, तर त्याच्यामुळे मस्त होत होती. तर उन्हाळ्यामध्ये तर काही एवढी होत नाही, खराब होते साई. गरमी इतकी असते आमच्याकडे तर खूपच उन्हाळा जाणवतो, त्याच्यामुळे तूप काही एवढं काढत नाही उन्हाळ्यामध्ये. तर बघा खूपच कमी वेळात अशी एकदम जाडसर अशी थरी निघालेली आहे बघा. पाच दहा मिनटं फिरवले की लगेच तयार होते आणि ते तूप मी कडवून घेते. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत जा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करत जा. तर इथे आता झालेलं आहे आणि आता मी इथे सगळं चम्मचने काढून घेते. आणि तूप कडवताना आहे ना पितळी भांड्यामध्येच कडवायचं, त्याच्यामध्ये छान होतं. तर इथे मी ही कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्येच मी कडवेल. तर कढईला आहे ना कलई केलेली होती, पण ती वापरते मी कायम, तर त्याची कलई घासून आहे ना कमी होते, म्हणजे पातळ होते, पिवळसर भाग तो दिसायला लागला. मला परत कलई करावी लागेल त्याची. तर बघा किती जास्त लोणी निघालेली आहे. आणि लोणी तूप कडवण्याच्या अगोदर व्यवस्थित अशी पाणी टाकून एकदा अजून धुवून घ्यायची, म्हणजे एकदम मस्त निघते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मस्त अशी धुवून घ्यायची. तर बघा असं पाणी बरंच निघतं त्याचं. आणि परत परत असा गोळा करायचा आणि त्याच्यातलं पाणी ना पूर्ण काढून टाकायचं, म्हणजे नाहीतर खूप वेळ लागतो पाणी आटवण्यासाठी आधीच. तर आता ठेवते गॅसवर आणि संध्याकाळची वेळ झालेलीच होती, तर एका साईडला माझं तूप कडवायचं काम सुरू होतं. आणि बघा हँड मिक्सर असं त्याच्यामध्ये तूप पातळ झाल्यावर आहे ना असं थोडंसं त्याच्यामध्ये कढईमध्ये घालायचं आणि मग ते वि आपोआप वितळून जातं. त्याच्यानंतर मग घासून घ्यायची. आणि संध्याकाळची वेळ झालेलीच होती, तर स्वयंपाक पण सुरू होता एका साईडला माझा. तर बघा झालेलं आहे तूप.
तूप पाण्यासारखं दिसायला लागलं की लगेच गॅस बंद करायचा. कढई जाड असली की बरोबर मग उकळी होत असते आणि तूप लवकर गार होत नाही त्याच्यामुळे. आणि जर उशिरा बंद केलं तर मग तूप जळतो, काळपट दिसतो त्याच्यामुळे. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.